नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंडे. बांधवांनो, आता भरपूर काही या ठिकाणी जामनिक सरांनी आपणास सांगितलेलं आहे, जास्त बोलण्याची काही गरज नाही, कारण पगार सर्वांना पाहिजे आणि हा पगार जर वाढला तर प्रत्येकाला दुप्पट होणार आहे. ज्याला 20,000 असेल त्याला 40, 40ला 60 अशा प्रकारचा दुप्पट पगार होणार आहे आणि पगार हा सर्वांना मिळणार आहे. या ठिकाणी कोणा एकट्याला पगार मिळणार नाही किंवा एकट्याच या ठिकाणी भलं होणार नाही. प्रत्येकाला पगार वाढणार आहे, प्रत्येकाच्या पोटाची भूक भागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, सबंध महाराष्ट्रातील 63,000 शिक्षक आहेत, सांगायला 63,000 शिक्षक आहेत, पण या ठिकाणी मोजके शिक्षक येतात आणि मोजक्या शिक्षकावर आपण या ठिकाणी अनुदान मागतो. ही फार मोठी शोकांतिका आहे. आपण कुठल्या तोंडाने शासनाला अनुदान मागायचं? मागायचे 900 कोटी आणि बोटावर मोजण्याइतकी या ठिकाणी आपली संख्या असते. मला एक सांगायचं आहे, ज्या काही या महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक संघटना आहेत, जेवढ्या काही संघटना आहेत, त्या संघटनेचे सर्व काही जे नेते असतील त्यांना वाटत असेल किंवा आम्ही आले नाही, त्या या या ठिकाणी सर्वांचं जे काही आहे ते हेवे दावे बाजूला ठेवा, मी पण थोडा बाजूला ठेवा आणि सर्व संबंध महाराष्ट्रातील जे काही ज्यांना खरंच पगाराची आवश्यकता आहे अशा सर्वच शिक्षक बांधवांनी पुढील 4 दिवस या ठिकाणी आता जामनिक सरांनी सांगितलेलं आहे, 4 दिवसासाठी फक्त तात्पुरतं स्थगित केलं आहे, पण सोमवारपासून पुन्हा नवीन या ठिकाणी जोमाने आपण या ठिकाणी आंदोलनाच्या तयारीत आहोत, आंदोलन करणार आहोत. माझी विनंती आहे परत पुन्हा एकदा सर्व माझे जे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे, स्वतः आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्या आईवडिलांचं जे काही आपण ठेवलेलं आहे धोरण, त्यासाठी तरी आपण या ठिकाणी आलं पाहिजे. आणि या शासनाला जर दबाव द्यायचा असेल आणि आपलं जर काम करून घ्यायचं असेल तर मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आझाद मैदानावर आलं पाहिजे. आणि आतापर्यंत आपल्याला या आझाद मैदानानेच काहीतरी मिळवून दिले आहे आणि शेवटी आझाद मैदानच आपल्याला देणार आहे. यासाठी सर्वांनी येत्या सोमवारपासून जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं ही पुन्हा एकदा आपण आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.